नमस्कार नमस्कार नमस्कार. माझं नाम कल्याणी. आपण दररोज रोज परिपाठे जो जो दिनांक तो पाढा लिहायचा. तर आज तेवीस जुलै दोन हजार चोवीस हा दिनांक. तर आज आपण तेवीसवर पाढा लावायचा. तेवीस एक तेवीस, तेवीस दुने सेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस पाचा एकशे पंधरा, तेवीस सक एकशे अडतीस, तेवीस सात एकशे चौऱ्याऐंशी, तेवीस नऊ दोनशे साठ, तेवीस दहा दोनशे तीस. आताच आपण तेवीसचा पाढा घेतला आहे. तर आता आपण तेवीस वर प्रश्न निर्मिती करणार आहोत. माझा प्रश्न, तेवीसचा तेवीस तेवीसचा वर्ग किती?
तेवीस ही संयुक्त संख्या आहे का? तेवीस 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 ने तेवीस तेवीसची किती मूळ संख्या आहेत?
तेवीस या संख्येचे विभाजक किती असं खुशीला विचारायचं होतं. हां हां.
तेवीस ही मूळ संख्या आहे का?
तेवीस व तेवीस याची वजाबाकी किती? तेवीस व तेवीस याची बेरीज किती? तेवीस ही समसंख्या आहे का?
तेवीसचा गुणाकार किती?
तेवीस ही विषम संख्या आहे का?
तेवीस या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? तेवीसचे विभाजक किती? तेवीस ही विषम संख्या आहे का?
तेवीस आणि तेवीसचा भागाकार किती? तेवीसला इंग्रजीमधून काय म्हणतात?
तेवीसला रोमन संख्यामध्ये कसे लिहिले?
तेवीस तेवीस वेळा मांडल्यास किती उत्तर येईल?
तेवीस मध्ये किती मिळ मिळवल्यानंतर तीस उत्तर येईल? तेवीस मध्ये किती वजा केल्यानंतर वीस येईल?
तेवीस वर असे आपण अनेक प्रश्न तयार करू शक शकतो. तर आज आज माझी मैत्रीण आणि मी अनेक प्रश्न तयार केले आहेत. तर हे नमुना आहेत. तर तुम्ही तेवीसवर कितीतरी प्रश्न तयार करू शकता. Thank you.